मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा पोलीस शिपाई भरती जे आहे, नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. 19/6/2024 ते 3/7/2024 पावे तो पोलीस भरती 2022-23ची प्रक्रिया पोलीस कवायत मैदान नंदुरबार येथे आयोजित करण्यात आली होती. दिनांक 19/6/2024 ते 3/7/2024 कालावधीत वेगवेगळ्या पदाकरता इतर घटकात मैदानी चाचणी, तांत्रिक अडचणी, परीक्षा व इतर कारणास्तव जे उमेदवार भरती प्रक्रियेस उपस्थित राहू शकले नाहीत अशा उमेदवारांना वाजवी संधी म्हणून दिनांक 6/7/2024 रोजी अंतिम तारीख देण्यात येत असून उमेदवारांनी आवश्यक तो सगळ्या पुराव्यासह पोलीस भरती प्रक्रियेत आपले महा ITचे आवेदन अर्ज व आवश्यक कागदपत्राच्या छायांकित प्रतीसह हजर राहायचं आहे. तर 6/7/2024 ही नंदुरबार जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23ची अंतिम तारीख असून या तारखेनंतर येणाऱ्या उमेदवाराची विनंती विचारात घेतली जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं पोलीस शिपाई भरती नंदुरबार जिल्ह्यासंदर्भातलं आलेलं अपडेट. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस भरती संदर्भातला अर्ज केला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.